कोपरगाव तालुक्यातील टाकळी येथील तिघांनी मळेगाव थडीच्या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर आळीपाळीने अत्याचार केल्याची घटना घडली असून पोलिसांनी तिघांना जेरबंद केलंय. मंगळवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास 15 वर्षीय अल्पवयीन मतिमंद मुलगी घरी एकटीच असताना तिघांनी मळेगाव थडी इथून तिला जबरदस्तीने उचलून नेऊन सांगवी भुसार शिवारात ऊसाच्या शेतात अत्याचार केल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, पोलीस निरीक्षक साहेबराव कडनोर यांनी घटनास्थळी भेट देऊन कोपरगाव पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधायक कलम 376 अ, 366, बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा 2012चे कलम 3 आणि 4 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या घटनेतील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. कोपरगाव येथील मुकबधीर मुलीवर अत्याचार झाल्यानंतर घडलेल्या या घटनेने नागरिकात तीव्र संताप व्यक्त होतोय.
8 तारखेला दुपारी साधारणतः 3-4 वाजण्याच्या सुमारास मळेगाव थडी गावात काळधोंडी नदीच्या कडेला राहणारे एक आदिवासी कुटुंब, त्यातील एक 13 वर्षाच्या मुलीवर 3 तरुण मुलांनी बलात्कार केल्याची घटना घडली. बलात्कार केल्यानंतर त्या कुटुंबाला कुठं जायचं, काय करायचं ही माहिती नव्हती. शेजारी एक कासार म्हणून समाजाच्या कुटुंबांनी त्यांना मदत केली आणि पोलीस स्टेशनपर्यंत काल दुपारी पोहोचवलं. आपण तात्काळ घटनास्थळी जाऊन सगळी शहानिशा करून पीडित मुलगी आणि तिच्या आईचा जबाब नोंदवून गुन्हा दाखल केला. अर्धा तासामध्ये नमूद आरोपी जे आहेत संदीप शिलावंत, कृष्णा पवार, गांगुर्डे यांना अटक केली. त्यातील एक गांगुर्डे हा जुवेनाईल आहे, त्याला नगरला रेफर केलेला आहे. त्यानंतर पीडित मुलगी तिची मेडिकल तपासणी वगैरे करण्यात आली. आरोपींचा PCR घेऊन आज रोजी आपण पुढील तपास करणार आहोत. एकंदरीत झालेला प्रकार हा अत्यंत घृणास्पद आणि निंद्य आहे. अशा प्रकाराला आळा घालण्यासाठी जनतेने सहकार्य करण्याची अत्यंत गरज आहे. पोलीस आपली तत्परता दाखवतातच, त्याबद्दल जनतेचं या दृष्टिकोनातून सहकार्य अपेक्षित आहे.
यातील एक आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्याला सुधारगृहात पाठवण्यात आला असून 2 आरोपींना न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्यांना 14 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.